बाजार. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे सुधाकर राठोड. शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. सध्याला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह आहे. तर तुम्ही पाहू शकता आजचा जो आवक आहे 120 गाड्याची आवक आहे आणि बाजारभाव कालच्यापेक्षा आज टाईट आहे, चांगला आहे बाजारभाव. तर पाहूया आजचा बाजारभाव कशा पद्धतीने चालू आहे.
26, 2650 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये. इसमें भी आओ, क्या बोलो चला
2800.
3000, 3000, 3000,
बड़े
3000, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 3000, 3050, 50, 3050, 3050, 3050, 3050 होते, 3050, 75, 31, 3100, 3100 गडी, 31, 31, 31, 31 VPR, 31, 31, 31, 31.25, 31.5, 3200 रुपये, 3225 रुपये, 3300, 3300, 3300, 3300, 3300 रुपये, 3300 रुपये.
3050 రూపాయల దాకా చూడొచ్చు. ఇదిగో 3050 రూపాయలు అవుతుంది మీడియాలో. హలో హలో, ఎన్ని టన్నులు?
गोटू करो अंदडी. हा डबल बच्चा मला शेड, हा डबल बच्चा मला शेड 2500 रुपये, रोड 2500, रोड 25, 2600 रुपये, 2650, 2700 रुपये, 27, 27.25, 27.5, 7.75, 7.75, 28, 28, 28 जान दे, 28, 28, 28 जान दे, 2800 रुपये जान दे जी, 28 27, 28 27, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 28, 28 जाने 28, 28, 28.5, 8.75, 29 ఒకటి, 29, 29, 29, 2900 रुपये करो.
ఏమండి 2650 కర్. थोडे में. हाँ, ये चलो MMB कौन मांगते हैं? చూద్దాం చూద్దాం.
MMB 1000, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 2000, 2021, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 2400, 24.25, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये जाने द्या, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये VSR.
22, 22.5, 23, 24, 24.5, 25.
हा कितना बोलो सीधा?
ఏమిరా నువ్వు వస్తానని చెప్పింది అర్థం కావట్లేదు.
हा 15, 16, 17, 18,
कुठला चॅनल?
వ్యాపారం జరిగే టైంలో నువ్వు
शेतकरी बाजार.
18 जाने के 18, 18,
అక్కడికి ఇక్కడికి.
आमच्याकडे या तिथं
18.5,
तेच इकडे येणार आहे.
MM भवनकडे या.
8.75, 19, 19.25,
तिथं वर
आपला आरबी कडे तिकडेच आहे ना आरबी.
19.5, 1950 रुपये,
आर्मी नाही, इथं वर MM भवन
पूर्ण कट्टा
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
कोपऱ्याला.
1975.
किती मिनिट लागेल अंदाजे?
एक माडो पुरा होतो.
हा, 11:15 चालू करतो बघा.
किती मिनिट लागेल अंदाजे? चालेल चालेल.
मतलब हायेस्ट
हा, तुम्हाला ओळखतो तुम्ही.
हा हा हा, ते तुमचंच आहे का?
हा, तुम्ही ते पांढऱ्यापाशी उभा राहतो बघा खाली.
अरे मग सांगणार कधी तुम्ही?
हा
बोलो 12 हा
हा, सांगणार कधी मग?
केलेल्या लोकांचे व्हिडिओ घ्या सोडून मग
मुर्गेश कंटिन्यू.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे.
1300 रुपये, 13.25, 13.5, 13.75, 14, 14.25, 14.25, 15.75, 15,
मला माझा नंबर घ्या, नंबर घ्या माझा, द्या मोबाईल द्या माझा वापरा.
किंग ऑफ पुणे नाही ते
15.25, 15.5, 16, ओ पाळा रे, 16.25, 16.5,
शेठ, तुम पर्सनल कॉन्टैक्ट में रहना इनके साथ.
हाँ, नहीं नहीं मिल सकते हो.
17.75, 17, 17, 17, 1710,
मैं चैनल के ऊपर ढूंढा नंबर इनका.
कॉन्टॅक्ट लो राठोड करो
1700,
वो डैश कहीं को आता बीच में
1720.
शेतकरी
खारी मट्टी बिन तकरार शेठ.
बाजार.
अभी अब जो निकला वो 1200, 1500, 15.25, 15.5, 1600, 16.25, 16.5, 17.75, 1700, 1700 रुपये. 3 वेळा निलाव काढलं. 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये एमके.
न्यूज वरती यांचा नंबर पण देतो.
हा
हा रोडो बोलो शेडा.
2650,
मी आता करतो की येतो.
मुर्गेश करा.
2650.
कोण नाव
इकडं आला इथे.
ए नाही नाही, रोंडो बोलो शेडा. उशे मुर्गेश ता उशे तीन ते या MMB है रोंडो एम एम.
2650. हाँ, क्या है?
हॅलो रोंडो बोलो शेडा.
मेरा बेटा 2650.
आज 2650, 27, 27.25, 28.5, 2800 रुपये.
27.25, 7.75.
28, 28, 28, 28, 28, 28, 28 जांदी के 28.
रहने रहने, क्या है? बड़े को धावड़ा आटन कम कर देंगे, कहीं भी क्या करना है.
कोण आहेत मालाचे मालक? मालाचे मालक कोण आहेत?
बघा बघा, एक पाकिट पड रे.
28 पाडो, 28, 28, 28, 28, 28, 28, 28, 28, 28 रोंडो 28, 28 जांदी के 28, 28, 28.5, 2900 रुपये.
जो है
ओके, 29, 29, 29, 2900 रुपये. MMB करो 29. ओके, हाँ ये बोलो फाइनल बीट बोलो सेटा. वकड़ी बोलो फाइनल बीट.
नहीं तो फाइनल में बस.
मुर्गेश 28, 28.25, 28.5, 29. वकड़ी 29, 29, 29, 29. है माल है, वो माल है तुम्हारा है.
28
हाँ 2800 रुपये, 28.25, 28.25, 28.5, 29.75, 29.75, 29.75, 29.75 जाने 29.29, 29.29, 29 करता बराबर सीधा यम्या करता.
साडी बोला, साडी साडी.
29.25, 25 का जाए 29.29, 3000, 3000, 3000, 3000, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये करो शेट को. एनओसी कर, एनओसी.
27, 2700 रंडो, 2700, 2700.
हा रोंडो बोलो शेटा. 2800 रुपये रोंडो, 2700 रुपये रोंडो, 27, 27.25, 28.5, 28.75, 28.75, 28.75 जाने जाने क्या 28.75, 28.75 रुपये, 28.75 जाने क्या MMB 28.75, 28.75, 28.75 MK MRH MRH.
ए नहीं हो, 2700 बोला मैं. हाँ, 27.5.
यार
2975, 2975 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये का 3000 रुपये, हा 3000 झाली जरा
ओ MRH MRH MRH.
थोडा येऊ दे चॅनल
क्वालिटी मार बोल रे बोल रे 2975 हा 2900, 3000, 3000, 3000,
चॅनल मध्ये येऊ दे सगळे थोडा पिक्चर.
Quality quality quality.
3000, 3000, 3000, 3000, 3000, औषध औषध मुसा चढाव 3000, 3000, दुश्मन का दुश्मन दोस्त, चलो 3000, 3000, 3000, 3000, 3000, 3000, 3000 चढा 3000. माल क्वालिटी है तुमचे उस पर सब दारोमदार है. हाँ हाँ, 3000, 3000 बोलो सर, आधा आधा नहीं फुल चलेगा. 3050, 3050, 3050, 3050, 3100, 3100, 3100, 3100, 3100.
तोडे मरे तोडे मरे तोडे मरे.
कोण आहे शेतकरी?
थोड़ा था गोरा मैं थोड़ा तो तुझे देता था, थोड़ा तो तुझे देता था,
शेतकरी 3100 मध्ये खुश आहे का? 3100, 3100.
4000 मध्ये खुश आहे, 4000 मध्ये.
दादा, ओ दादा, इकडे आहे का?
तुझे देता था.
कुठं 3500 होईल, माझी गॅरंटी नाही.
ये नहीं बाद में कमरा मिला नहीं, कमरा मिला नहीं हो
मार्केट वाढायला लागलंय. 3100, 3100. कोण आहे? कुठे गेले जावळे साहेब? जावळे साहेब, 3100, 3100, 3100,
तो खास कर करा, खास करा करा तुझे देता.
हा हा, MK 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 MK.
3100 MK किती?
खाली नाम चलना रे, पीछे काम होता अपना वैसा.
31, 31 येऊ का?
34 है, 34 है.
31, 31, 31 संपर्ला. 3125, 3150, 3175, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 32, 32, 32, 32,
बाप रे, पाच इथल्या
3200 रुपये.
3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये. क्या लगा रे? चलो की बोलो, बोलो मैं एक मिनट बोलो, वकील बोलो बच्चों.
बोला 2400, 2400, 25.25.
24, 25, 25, 26, 26.5, 26.5, 27, 27.5, 27.5, 27, 2800 रुपये, 2800 रुपये मतीन.
ये बोले
कोणी बोलो, चलो ते बोलो 2800 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये,
बोला 28.
हाँ, क्या माल है, क्या माल है.
29, 29, 29, 2900 रुपये. एक कोण आहे मालाचा धनी? मालाचा धनी कोण आहे? 2900 बाबू, 2900 रुपये, 2900 रुपये, याने 2900, 2900,
काय
कोण धनी थोडा दिखाओ इसे, दिखाओ धनी थोडा धनिया कैसे
2900 रुपये, 2900. मालाचा धनी कोण आहे? 2900, 2900, 2900, 2900, 2900.
जन जन
एमडी विकार बोलो, क्या बोलू चलो?
या
2000.
2000, 2021, 22, 23, 24, 24.5, 25, 25.25, 25.5,
हो नहीं जाने हम
नहीं 25.5, 25.5, 25.5, 25.5 जाने 25.5, 25.5 रुपये एमपी.
नहीं वो तो कमल नहीं हो.
बोलो 25.5 रुपये, 26 रुपये, 27,
2600 बस.
हा कांदा नाही, आपला युट्यूब चॅनल आहे, लाईव्ह युट्यूब चॅनल आहे.
27.25, 27.5, 27.5, 27.25 रुपये, 27.25. कोण आहे?
जाने एनबी
मालाचं धनी कोण आहे? 27.25, 27.25.
आगे कितने का दो मामू चेतन चल पारा तीन ही चल 15 200
बोलो 1000, 11, 12, 13, 14, 15, 15, 15, 16, 16 रुपये, 16.5 रुपये, 17 रुपये, 17.5 रुपये, 19 रुपये, 19.5 रुपये, 2000 रुपये, 2025, 21, 21, 21.25, 21.5, 21.5, 21.5 किसका?
17 रुपये, 19 रुपये, 2000 रुपये, 21, साढ़े
21.5 रुपये, 1.75, 22, 2200 रुपये यूसी.
मेरा है जाने
बोला 1000 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये की चलता, 13 रुपये एमबी.
कितने कितने
1000, 11, 12, 19 रुपये दिया. बोलो 19.5, 12, 25, 25, 26, 26, 27, 27, 27, 27.5, 2800 रुपये, 28 जाने जाने भैया, 28, 28, 28.25, 28.5, 28.5, कोणी मारायचं नाही. 28.5, 8.75, 8.75, 8.75 जाने, 8.75. कोण आहे शेतकरी, कोण आहे? 8.75 देऊ दादा, 8.75. डब्बे में बताओ उनको, 29, डब्बे में बताओ उनको, 29, 29, 2900 रुपये का किसका है?
सेवा.
आया आया एमबी का डब्बे में बताओ उनको.
2400,
बोलो 25, 26, 2700 रुपये, 2700 रुपये, 27.25 रुपये, 27.5 रुपये, 2800 रुपये, 28.25, 2900, 2925, 3000, 3000, 3025, 3025, 3025, 3025, 3025, 3025 क्वालिटी आहे.
27.5, 28.25, 10 सामने
3025 रुपये, 3000 एम 31, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये होते. 31 किती बघण्यात रे? 31, 31 वर 3100 रुपये. कोणी मालाचं दिली? 3100 रुपये देऊ का दादा? 31, 31 देऊ का? 31, 31, 3100 रुपये, 3100 रुपये. 31, 31, 31, 31 जाने 3100 रुपये, 3100 रुपये हिसाब कर रे. बोलो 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 26.
2600.
शेतकरी मित्रांनो, असंच चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि मी तुम्हाला डायरेक्ट सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह आहे हा व्हिडिओ. तर भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तू सबस्क्राईब करत नाहीये. लाईक पण करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण सांगा. अजून भरपूर लिलाव दाखवायचं बाकी आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अजून आता आरवी यांचा दाखवायचा आहे, परत भरपूर आडतेवाल्यांचा लिलाव दाखवायचा आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं दाखवणार आहे.
3025, 3025, 3025 रुपये, 3025 3025 रुपये, 3025 रुपये, 3025 रुपये.
ओ एम
बहुत भाई 3025 रुपये.
एम 50।
हाँ, 3050, 3050 दूंगा दादा. 3050 रुपये, 3050 रुपये, 3050 रुपये. ये ना
ए नहीं क्या अभी 30 करो तुम।
थोड़े में, थोड़े में, थोड़े में 3050.
130। जान गौस भाई, गौस भाई, 2130।
थोड़ा रहा, थोड़ा रहा करिए के.
नहीं जान दे, नहीं नहीं जान दे, साइज कम है।
हाँ, थोड़े में रहा, थोड़े में. 3050, 3050 रुपये जी. है क्या है, थोड़े में रहा. हाँ, 3050, 3050 रुपये जी. हाँ, ये बोला, ये बोला, इधर आओ, इधर आओ. वो अबू भैया, हाँ बोला जी.
2000.
2000 रुपये, 21, 22, यमा, 25,
एमो 23, 23.
2600.
26, 26,
धन्यवाद. माँ की अम्मा को
गोल्टी गोल्ड 26 गोल्टी 26, 26, 26.
आहे बघ, आहे वाले बघ, आले. कोणत्या इथे?
हा आपलं मी यूट्यूब चॅनल आहे.
कोणत्या न्यूज आहे?
हाँ बोलो जी, बोलो जी, बोलो जी.
500, 1000 रुपये, 1000, 12, 15, 16, 17, 2025, 2025, 21, 21.5, प्लस 21.5, प्लस 21.5 सौ रुपये.
हाँ बोलो जी, बोलो जी, बोलो जी.
2500 रुपये, प्लस 25, प्लस 2500 रे रे, 25, प्लस 26, प्लस 26, प्लस 2600 रुपये, प्लस 26, प्लस 2600 रुपये, प्लस 2600 रुपये, प्लस 26, प्लस 26, प्लस 2600 रुपये, प्लस 2600 रुपये, 26.25, प्लस 26.5, प्लस 26.5, प्लस 26.5 सौ रुपये MSB. 26, 27, 27, 28, 28, 2800 रुपये, 28, 2800 रुपये. गोड मांडणी 28, 2800 रुपये, 2800 रुपये. त्याला 2800, 2800 रुपये, 28.5, 29, 29 सौ रुपये, 29.25, 29.5, 3000, 3000, 3000 रुपये, 3000.
हाँ बोलो जी, बोलो जी, बोलो जी, बोलो जी, बोलो जी. हाँ हाँ चलो.
कोण मालदनी?
माले.
3000, 3000 रुपये त्याला.
ये त्याला आली की रे? अला 25 26 27 27 27.5 28 2800 रुपये 28 28.25 28.5 28.5 29 2900 रुपये त्याला.
हाँ चलो
12, 15, 16, 2000, 21, 22,
अला 15 16 2000 25 21 22 22.5 23 23 23 100 रुपये 23.5 23.5 100 रुपये अब्दुल चाचा.
हाँ बोलो जी चलो
अला 25 26 27 27 27.5 27.5 7.75 28 28.25 28.25 देखो 28.25 28.5 28.5 28.5 29 29.25 29.25 29.5 29.5 100 रुपये बरोबर बरोबर.
हाँ बोलो जी बोलो जी बोलो जी बोलो जी हाँ बोलो जी इधर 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 हाँ बोलो जी हाँ
3000 3000 कोण बोलते नाही? 3000 3000 रुपये नुसती करो.
हाँ ये
25 26 27 27.5 28 28 100 28.25 28.5 29 2875 29 2900 रुपये त्याला.
हाँ बोलो जी बोलो जी
26 27 27.5 27.5 27.5 28.5 28 28.25 28.5 28.5 ले 29.75 29
ये हट रख ए
हाँ बोलो
2900 रुपये ले 29 ले 29 कोण म्हणते नाही?
अरे
ले 2900 रुपये 2900 29.25 29.5 ले 29.5 29.5 100 रुपये त्याला.
बॉस
28 28.25 28.5 29 29.25 29.25 हो शेडा 29.25 29.5 29.5 3000 3000 रुपये 3000 रुपये 3000 रुपये 3000 रुपये हो शेड गो.
भैया भाव
25 26 27 27.5 28 28.25 28.5 29 29.25 29.5 29.5 3000 3000 3000 कोण आहे?
हाँ बोलो जी हाँ चलो
3000 रुपये बोलो शेड गो. 28 28 28.25 28.25 28.5 28.5 28.5 मोठा माल आहे. 28.5 29 29 29.25 29.25 29.25 100 रुपये 29.5 बरोबर 29.5 29.5,
हाँ बोलो जी बोलो जी बोलो जी जो ओ चल भी
देखो सेल्फी.
3000, 3000, 3000. कोण आहे माल त्यांनी? 3000, 3000, 3000 रुपये, 3000 जाते, 3000, 3000 रुपये.
ए फोड़ और फोड़.
27, 28, 28.25, 28.5, 29, 29, 2900 रुपये, 29.5, 3000, 3000, 3000, 3000 रुपये. 15, 16, 17, 18, 19, 2000, 25, 50, 21, 21, 21.25, 21.5, 21.5, 22, 22.25, 22.25, 22.5, 23. मालदारी कोण आहेत? 2300 रुपये, 2300 रुपये अफजल चाचा.
ओ
1000, 15, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
क्या नाम है अब्दुल्ला?
हा किसको आला? 12, 13, 14, 16, 1600 रुपये, 1600 रुपये अफजल चाचा. फुल कलर जो बोलो पाडो.
एक मिनट, एक मिनट. हाँ, 26, 27, 28,
आला 26, 27, 28, 28, 28.5. कोण आहे शेतकरी? कोण शेतकरी?
माल देखो, चुप पुकार पुकार
कोण आहेत?
फिर भी 2200.
माल कोणाचा आहे?
माल अंदर ये सर पढ़ने लो, पढ़ने लो, पढ़ने लो.
कोण आहे मालक? कोण आहे? हा बोलो 28, 2800 रुपये, 28, 28, 28.5, 28.5, 8.75, 29, जरा 29.5, 3000, 3000 रुपये, 3000, 3000.
जरा उधर छोड़ो बेचारा.
कोण माल त्याने?
मालक
3025, 3050, 3050 बडो, 3050, 3050, 3075, 3075, 3075. कोण आहेत? 3075, 3075, 3075, वस्ती
एसटी को पूछो माल बराबर करने क्या करूं? ये ले बेटे, बराबर कर रहे क्या फर्क पड़ा?
3075, कलर आहे.
25 रुपए एम ले दो, एम ले दो, एम ले दो.
3075, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये. एसटी 1000, 12, 13, 15, 1500 रुपये, 1500 रुपये एसटी.
ये लो छेटा.
2021, 22, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.25, 25.5, 26, 26.5, 27, 26.5, 27.5, 7.75, 28, 28.25, 28.5, 28.5, 28.5 रुपये, 28.5, 28.5.
हाँ ये
28.5, 2850 रुपये ठीक आहे. 25, 26, 27. मालम दे, मालम दे. हा, कोण आहे मालधनी? कोण आहे त्या? आलं 22, 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 27, 26.5, 27.5,
एक मिनिट, एक मिनिट.
28 करो, 28.
28, 28 इधर आहे.
10.
2825, 2850, 2875, 29, 2900 रुपये, 2900 रुपये.
60. हाँ, चलो.
अरे.
28, 3000, 3000, 3025, 3050, 3050, जाने 3075, 3075, 31, 31, 3100 रुपये, 3100 रुपये, 31, 3100 रुपये देऊ का? 3100 लिहूया. 31, 3100 जाने 3100 रुपये. 25, 26, 27, 27.5, 28, 28.5, 29.5, 29.25, 29.5, 3000, 3000, 3000 जाने 3000, 3000 रुपये, 3000 रुपये शेरवो.
हाँ हाँ.
हा बोले एसटी करो. हा 2000, 2000 रुपये, 2000 रुपये एसटी, 2000, 2500 रुपये, 2600 रुपये, 3000, 3000 इधर है, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये शेरवो.
तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह आहे. तर हा व्हिडिओ जास्त शेअर करत चला. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी मी मार्केटमध्ये येऊन लाईव्ह बनवतोय, तर त्याकरिता मला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगर तुमची इच्छा असेल तर अजून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि रोज अगर तुम्हाला जेव्हा <coughs> आपल्या मार्केटचा लाईव्ह व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता जेवढे बी शेतकरी मला बघत आहे हा व्हिडिओ, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही जिथून हा व्हिडिओ बघतायत तिथून आपला जिल्ह्याचं नाव वगैरे कमेंटमध्ये कमेंट बॉक्स करा, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी आवक आहे ती 120 गाड्याची आवक आहे. आणि आजचा जो बाजारभाव आहे टाईट आहे, म्हणजे कालच्यापेक्षा जास्त बाजारभाव, म्हणजे काल रेटनेच आज बाजारभाव चाललेला आहे. सरासरी 3000च्या वरती आजचा बाजारभाव आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये एका महिन्याच्या आतमध्ये जवळजवळ 40 क्रॉस बाजारभाव होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अगर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण माहीत व्हायला पाहिजे. आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत आहे, तर त्याकरिता तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजून एक 10 मिनिट मी परत एकदा लाईव्ह दाखवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवट पण बघा, ठीक आहे मित्रांनो. तर माझं नाव आहे सुधाकर राठोड. शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे, ते पण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून. आणि आता लागले तो अजून थोडे लाईव्ह करू आणि जेवढे बी शेतकरी व्हिडिओ बघत आहे कमेंट करा, परत लाईक करत चला, ठीक आहे.
हाँ, ऊपर चढ़ो, ऊपर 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 ऊपर. 3000, 3000, 3000, 3000, 3000, 3000 गोल्टा, 3000, 3000, 3000, 3000 दिले.
8 करो बोला
हाँ बोलो 25, 26, 27, 28, 28.5, 29, 3000. 3000 मांगे डायरेक्ट. 10, 20, 50, 60, 60, 60, 3060, 3060, 3060, 3060,
ओके. बिल्ला नाही इथं.
मेरे जो और माल है तो क्या है?
मला 3060, 3060, 3060, 3060, 3100, 3110, 3110,
ए जीके 3110 रुपये.
हाँ बोलो 27, 27, 29, 29.5, 3000, 3000, 3010, 3020, 3050, 3060, 3100, 3100, 3100, 3100.
छत्रपती छत्रपती इकडे 472 12.
मला बघा कसं विकले. मोठे मालला गिराक नाही, मोठे मालला गिराक नाही, बारके मालला गिराक आहे.
ओ उसामा, ए उसामा, उसामा
3100, 3100, 3100, 3100, 3100.
3100 रुपये. ओ छत्रपती 3100.
हाँ बोलो 22, 23, 23,
बस करा.
25, 25, 25, 25. हाँ बोलो 25, 16,
22, 23, 24, 25.
24, हाँ बोलो 25, 26, 27, 28, 29, 3000, 3000, 3000. ये माल है रे, अरे ये माल है. नहीं नहीं, ये है रे माल यार, है चल देखो. 3000, 3000.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण लाईव्ह म्हणजे बंद करणार आहे. तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून चला आणि तुम्हाला पुढच्या टायमाला जसं तुम्ही म्हणाल तसं लाईव्ह करणार आहे. तर माझ्याकडे आज ट्रायपॉड नव्हता, त्यामुळे मी हातानं लाईव्ह बनवतोय, थोडा अडचण होत आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी पुढच्या 2-3 दिवसात परत एकदा लाईव्ह होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोजच्या कांदा बाजार बाजारभावासाठी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.